नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्दीची allergy आहे का? नाकामध्ये पाणी येणं, शिंका येणं, डोकं दुखणं, सायनसचा त्रास होणं, सायनसला सूज येणं अशा विविध प्रकारचे त्रास तुम्हाला होत आहे. खूप औषध उपचार करून देखील हे त्रास पूर्णपणे कमी होत नाही. तर हे त्रास पूर्णपणे कमी होण्यासाठी, मुळापासून बरे होण्यासाठी उपयोगी अशा वमन पंचकर्म संदर्भात आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. वमन पंचकर्म म्हणजे काय, वमन पंचकर्म कशा पद्धतीने केले जाते व या वमन पंचकर्माचा आपल्याला काय फायदा होतो याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वमन पंचकर्म म्हणजे काय? आयुर्वेदामधील ज्या पंचकर्म प्रक्रिया सांगितल्या आहेत त्यापैकी वमन पंचकर्म हे एक पंचकर्म आहे. शरीरामध्ये वाढलेले कफ व पित्त दोष शरीरातून बाहेर काढण्यासाठी व या दोषांची शुद्धी करण्यासाठी या पंचकर्माचा उपयोग केला जातो. रुग्णाच्या अवस्थेनुसार, प्रकृतीनुसार औषधीसिद्ध काढे किंवा दूध याच्या माध्यमातून उलट्या करून शरीरामध्ये असणारा जो कफ व पित्त दोष आहे त्याचं शोधन करण्यासाठी या पंचकर्माचा फायदा होतो. यामुळे शरीरामध्ये वाढलेले जे विषारी द्रव्य आहेत, टॉक्झिन्स आहे, ते जवळच्या मार्गाने बाहेर निघतात. त्यामुळे तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी व आरोग्य चांगलं राहण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. ही वमन पंचकर्म प्रक्रिया तीन विभागामध्ये विभागली गेली आहे: पूर्वकर्म, प्रधान कर्म व पश्चात कर्म. पूर्वकर्मामध्ये स्नेहन व स्वेदन या दोन प्रक्रिया येत असतात. स्नेहन म्हणजेच काय, तर शरीरामध्ये जे वाढलेले दोष आहेत त्यांना व्यवस्थित पद्धतीने स्निग्ध करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला स्नेहन असे म्हटले जातात. याच्यामध्ये देखील अभ्यंतर स्नेहन आणि बाह्य स्नेहन असे दोन प्रकार असतात. अभ्यंतर स्नेहनमध्ये रुग्णाला तूप पिण्यासाठी दिले जाते. रुग्णाच्या अवस्थेनुसार, आजाराच्या अवस्थेनुसार, प्रकृतीनुसार हे तूप साधारणतः पाच ते सात दिवस रुग्णांना पिण्यासाठी दिले जातात. तीस एम एल, साठ एम एल, नव्वद एम एल, एकशे वीस एम एल किंवा दीडशे एम एल पर्यंत या पद्धतीने टप्प्याटप्प्याने वाढत्या क्रमामध्ये हे तूप पिण्यासाठी दिले जातात. या तुपामुळे शरीरामध्ये आतील जे अवयव आहेत त्यांना स्निग्धपणा येण्यासाठी याचा फायदा होतो. शरीरामध्ये जे दोष अडकलेले आहेत, रुक्ष झालेले आहेत, त्या दोषांना स्निग्धपणा येण्यासाठी देखील या तुपाचा फायदा होतो. पूर्णपणे स्नेहन झाल्यानंतर स्वेदन म्हणजे शेक दिला जातो. औषधसिद्ध काढ्याच्या साहाय्याने रुग्णाच्या सर्वांगाला सेक दिला जातो. त्यामुळे शरीरामध्ये जे साचलेले दोष आहेत ते पातळ होऊन आमाशयामध्ये म्हणजे पोटामध्ये येण्यासाठी याचा फायदा होतो. पोटामध्ये आलेले हे दोष वमन प्रक्रियेद्वारे सहजपणे शरीरातून बाहेर काढले जातात. प्रधान कर्म म्हणजेच मुख्य वमन प्रक्रिया पाच ते सहा दिवस व्यवस्थित स्नेहन आणि स्वेदन केल्यानंतर सहाव्या किंवा सातव्या दिवशी वमन प्रक्रिया केली जाते. वमन प्रक्रिया ही सकाळीच करायची असते. आयुर्वेदानुसार सकाळचा जो काळ आहे या काळामध्ये कफदोष प्राधान्याने वाढलेला असतो, त्यामुळे वमन प्रक्रिया ही सकाळीच केली जाते. त्यामुळे कफ सुटण्यासाठी आपल्याला अधिकचा फायदा मिळतो. वमन प्रक्रियेसाठी औषधी सिद्ध काढा, गाईचे दूध किंवा उसाचा रस या द्रव्यांचा उपयोग केला जातो. हे द्रव्य पोट भरेपर्यंत रुग्णाला पिण्यासाठी दिले जातात व त्यानंतर वमन म्हणजे उलटी करण्यासाठी उपयुक्त अशा औषधांचं चाटण देखील रुग्णांना दिलं जातं. हा काढा व चाटण घेतल्यानंतर काही वेळानंतर रुग्णांना उलट्या सुरू होतात. रुग्णांना मोकळ्या पद्धतीने उलट्या करण्यास सांगितलं जातं. त्यामुळे शरीरामध्ये वाढलेला जो कफ व पित्त दोष आहे तो उलटीच्या माध्यमातून सहज बाहेर पडून जातो. साधारणतः आठ, दहा, बारा किंवा चौदा वेळेस उलटी होण्याची शक्यता असते. रुग्णांच्या अवस्थेनुसार, प्रकृतीनुसार यामध्ये थोडासा वेगवेगळेपणा आपल्याला दिसून येतो. पश्चात कर्म. वमन पंचकर्म झाल्यानंतर काही विशिष्ट पद्धतीच्या आहाराची योजना केली जाते, त्यालाच आयुर्वेदामध्ये संसर्जन क्रम असे म्हटले जातात. यालाच आपण पश्चात कर्म असे म्हणतो. या प्रक्रियेमध्ये लघु आहारापासून टप्प्याटप्प्यामध्ये घन आहाराकडे रुग्णाचा प्रवास होत असतो. त्यामुळे वमन पंचकर्मामध्ये कमी झालेला जो आपला अग्नी आहे तो टप्प्याटप्प्यामध्ये वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. या संसर्जनचा कालावधी साधारण चार ते पाच दिवसापर्यंत असू शकतो. वमन पंचकर्म केल्याने आपल्याला काय फायदा होतो? वमन पंचकर्म हे मुख्यतः कफदोषाची शुद्धी करण्यासाठी व पित्तदोषाची शुद्धी करण्यासाठी केले जातात. आपल्याला जर सर्दी, खोकला, allergy, दमा, अस्थमा असे जे त्रास आहे ते कफ वाढल्यामुळे होणारे त्रास असतात. हे त्रास पूर्णपणे कमी होण्यासाठी, कफाची शुद्धी करण्यासाठी आपल्याला या वमन पंचकर्म प्रक्रियेचा फायदा होतो. त्याचप्रमाणे शरीरामध्ये पित्त वाढल्यामुळे निर्माण होणारे जे आम्लपित्त आहे, जळजळ, मळमळ, आंबट उलटी, हा त्रास कमी होण्यासाठी देखील वमन पंचकर्माचा आपल्याला खूप फायदा होतो. या वमन पंचकर्म प्रक्रियेमुळे आपली पचनशक्ती सुधारते, चयापचय प्रक्रिया चांगली होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे शरीरामध्ये वाढलेलं वजन असेल किंवा थायरॉइडचा त्रास असेल किंवा कफासंबंधित शरीरावर गाठी येणं असेल, या पद्धतीचे त्रास कमी होण्यासाठी देखील आपल्याला या वमन पंचकर्माचा फायदा होतो. विविध प्रकारचे जे त्वचारोग आहे त्यासाठी देखील वमन पंचकर्म फायदेशीर ठरतं. विशेषतः सोरायसिस सारख्या त्वचारोगावर वमन पंचकर्म हे खूप प्रभावी ठरू शकते. शरीरामध्ये वाढलेला जो क्लेद आहे त्यामुळे रक्तदुष्टी होते व शरीरामध्ये त्वचारोग निर्माण होतात. या रक्ताची व त्वचेची शुद्धी करण्यासाठी आपल्याला या वमन पंचकर्माचा फायदा आहे. त्वचेवर येणारे विविध allergy असेल, शीतपित्त असेल किंवा पित्त उभरणं असेल, पिंपल्स असतील किंवा मुरम येणं असेल, अशा विविध त्वचारोगामध्ये देखील आपल्याला या वमन पंचकर्माचा फायदा होतो. मित्रांनो, तुम्हालाही जर वरील प्रकारचे काही त्रास जाणवत असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही वमन पंचकर्म एकदा अवश्य करून घ्या. या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर ही माहिती तुमच्या मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.